बिलोली तालुक्यातील संपूर्ण गाव व लोकसंख्येसहित शहरे सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बिलोली तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. बिलोली नगर परिषद 14,923 लोकसंख्या, कुंदलवाडी नगर परिषद 14,760 लोकसंख्या, अदमपूर 3388, आजनी 2391, आळंदी 2847, अर्जापूर 2320, अर्ली 3556, अटकाली 3471, बबली 697, बाडूर 3256, बामणी बुद्रुक 2115, बावलगाव 1014, बेलकोनी बुद्रुक 2720, बेलकोनी खुर्द 2678, भोसी 1196, बिजूर 1098, बोलेगावन 1791, बोरगाव थाळी 1596, चिंचाला 1782, चिरली 1121, चितमोगरा 2573, दगडापूर 669, दर्यापूर 280, डौलापूर 408, दौलतपूर 477, दौर 2428, दोनगाव 1889, दोनगाव बुद्रुक 2342, दुगाव 2107, गगलेगाव 2792, गंजगाव 1710, गोलेगाव 943, गुजरी 1171, हज्जापूर 801, हरनाला 551, हरनाली 650, हिंगाणी 1313, हिपरगा 1663, हिपरगा थाडी 1064, हुनगुंडा 2019, जिगला 927, कामरसपल्ली 1004, कंगाठी 1165, करहाल 385, कर्ला बुद्रुक 2253, कर्ला खुर्द 1216, कसराली 5005, कवठा 787, केरूर 2244, केसराली 2589, खपराला 846, खातगाव 1924, किनाला 1923, कोलगाव 835, कोलेबोरगाव 2660, कोंडालालपूर 561, कोडग्याल 644, कुंभारगाव 2357, लगुल 2037, लोहगाव 5186, मचनूर 1973, मलकापूर 1, ममळापूर 249, मेनकी 1722, मोठेहाल 1520, नागणी 931, नग्यापूर 238, पचिमपल्ली 1248, पिंपळगाव 2613, पोखरणी 845, रामपूर 159, रामपूर थाडी 746, रामतीर्थ 2804, रुद्रापूर 1744, सगरोली 8494, सावली 3279, शिंपला 863, सुलतानपूर 463, टाकली खुर्द 509, टाकली थाडी 313, तालनी 1951, थाडी सावली 1434, तोरणा 904, वजियाबाद 1, एसगी 1237. मित्रांनो, बिलोली तालुक्यातील एकूण 83 गावे शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि बिलोली तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.